नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. मित्रांनो, आज आवक जर पाहिली तर पन्नास गाडी आवक आहे. मित्रांनो, आज बाजारभावामध्ये सुधारणा ही अपेक्षित आहे, कारण मित्रांनो आवक ही खूपच घटलेली आहे. पण मित्रांनो, मागील बऱ्याच वर्षाच्या तुलनेमध्ये जर पाहिलं तर दसऱ्यानंतर बाजारभावामध्ये बऱ्याच वेळेस सुधारणा झाली आहे. पण शेतकरी मित्रांनो, दसऱ्यानंतर बाजारभाव सुधारण्याची का शक्यता असते, तर जे नवरात्रीनंतर जे नवरात्रीमध्ये महिलांचे जे उपवास असतात घरोघरी, त्यामुळे कांद्याला मागणी जी असते ती कमी असते. पण मित्रांनो, जी नवरात्री होती ती संपलेली आहे आणि आता मागणीसुद्धा वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे मित्रांनो, येणाऱ्या काळातसुद्धा बाजारभावामध्ये सुधारणा हो होते का ते आपण पाहणारच आहोत. पण मित्रांनो, आज पन्नास गाडी आवक आहे आणि बाजारभावामध्ये सुधारणा हे अपेक्षित आहे. पण मित्रांनो, काल जर आपण विजयादशमीच्या मुहूर्तानिमित्त जर पाहिलं तर नाशिक येथील जे देवळा तालुक्यामध्ये पाहिलंच आहे की बा कांद्याला पाच हजार पाचशे पंचावन्न रुपये एवढा बाजारभाव मुहूर्तावेळी काढलेला आहे, म्हणजेच मुहूर्त असतं त्यामुळे. आणि मित्रांनो, बाजारभाव चांगला मिळाल्यामुळे येणाऱ्या काळातसुद्धा बाजारभाव हा या अपेक्षेने मिळावं यासाठी हा बाजारभाव काढलेला आहे. पाहूयात मित्रांनो, आज कांदा बाजारभावामध्ये सुधारणा ही अपेक्षित आहे. काही वाढ होते का, काही सुधारणा होते का? पण मित्रांनो, माझ्या माहितीनुसार आज बाजारभावामध्ये सुधारणा ही व्हायला हवे. मित्रांनो, निलाव हे सुरू झाले आहेत. पाहूयात कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे. मित्रांनो, शेवटी सांगणार आहे हायेस्ट मार्केट काय गेलं आणि सरासरी मार्केट काय गेलं, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, गोल्टी कांदा आहे, लहान आहे, अकराशे. हो नमस्कार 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 सर. साडेपाचशे रुपयाने चिंगळी कांदा जो आहे तो गेलेला आहे. मित्रांनो, पाहूयात हा गोल्टा कांदा दिसतोय, काय रेट जातोय. साडे सोळाशे रुपयाने गोल्टी कांदा गेलेला आहे. मित्रांनो, कांदा जवळून दाखवतो, क्वालिटी कशी आहे.
मित्रांनो, क्वालिटी आहे त्यामुळे याला चांगला भाव मिळाला आहे. मित्रांनो, पाहूयात हा मोठा कांदा काय रेट जातोय.
क्वालिटी क्वालिटी बोलो, रॉयल रॉयल रॉयल, फुल गारंटी है. क्वालिटी क्वालिटी, अठरा अठरा.
मित्रांनो, एकवीसशे दहा रुपये चालू आहे. कांदा क्वालिटी आहे.
ओ अमीर, थोड़े मेरे बोलो, ये वाला ये वाला ये वाला याला दियो विशाल, याला दियो.
मित्रांनो, कांदा हा गुलाबी कलरचा आहे, क्वालिटी आहे, त्यामुळे याला बावीसशे रुपये एवढा बाजारभाव मिळाला आहे. जाऊयात मित्रांनो पुढे. पुढे आपण पांढरा कांदा निलाव ही पाहणारच आहोत. पण मित्रांनो, जो उन्हाळा कांदा आहे, चाळीतला आहे, साठवणूक केलेला आहे आणि त्याला क्वालिटी आहे, मोठा आहे, अशा कांद्याला आज जर बाजारभाव जर मिळा पाहिलं तर एक नंबर क्वालिटीच्या कांद्याला दोन हजार पाचशे पंचवीस रुपये एवढा हायेस्ट बाजारभाव हा मिळाला आहे. आणि मित्रांनो, जो दोन नंबर कांदा आहे, गोल्टा मोकल साईज, अशा कांद्याला दोन हजार ते बावीसशे रुपयेपर्यंत हायेस्ट मार्केट गेलेलं आहे. मित्रांनो, दोन हजार पाचशे पंचवीस हे हायेस्ट एकच वक्कल गेलं आहे. याच्या आणखीन एका एकदा एका अर्ध लॉट हा जाऊ शकतो पंचवीसशेच्या पुढे. पण मित्रांनो, मागील आठवड्याच्या तुलनेमध्ये जर पाहिलं तर आज बाजारात तीन रुपयाने सुधारणा पाहायला मिळते आहे. आणि मित्रांनो, कालच्या तुलनेत जर पाहिलं तर दोन रुपये आज बाजारभावामध्ये दोन रुपये ते सव्वा दोन रुपये बाजारभावामध्ये सुधारणा पाहायला मिळते आहे. मित्रांनो, आपण सुरुवातीला सांगितलं होतं की दसऱ्या संपल्यानंतर बाजारभावामध्ये सुधारणा होते. आणि मित्रांनो, मागील बऱ्याच व्हिडिओमध्ये मी सांगितलं आहे की ऑक्टोबर महिन्यामध्ये बाजारभावामध्ये सुधारणा होण्याची शक्यता असते. पण मित्रांनो, आज आवक ही कमी झाली आहे. आणि मित्रांनो, बाहेरल्या राज्यामध्ये सुद्धा आज बाजारभावामध्ये सुधारणा पाहायला मिळते, जसे की बेंगलोर, चेन्नई येथे सुद्धा बाजारभावात सुधारणा पाहायला मिळते. पण मित्रांनो, आज सोलापूर येथे पन्नास गाडी आवक होती आणि काल पंच्याऐंशी गाडी आवक होती. पस्तीस गाडी आवक ही घटली आणि बाजारभावामध्ये आज दोन ते तीन रुपयाने सुधारणा पाहायला मिळते. मित्रांनो, एवढा भाव ठीक नाही. याच्यापेक्षा बाजारभाव हा वाढला पाहिजे. सरासरी बाजारभाव हा तीन हजार रुपये हा झाला पाहिजे असं माझं म्हणणं आहे आणि मित्रांनो शेतकऱ्यांसुद्धा म्हणणं आहे. पण मित्रांनो येणाऱ्या काळामध्ये सुद्धा बाजारभावामध्ये सुधारणा होण्याची शक्यता आहे. मित्रांनो पांढऱ्या कांद्याची आज बाजारभावाची काय परिस्थिती होती ते सुद्धा पाहूयात आणि जो नवीन लाल कांदा आहे त्याचंसुद्धा बाजारभावाची परिस्थिती पाहूयात. मित्रांनो आज पांढऱ्या कांद्याचा एक नंबर क्वालिटीचा कांदा जो मोठा आहे अशा कांद्याला दोन हजार पाचशे रुपयेपर्यंत दोन लॉट हे गेलेले पाहायला मिळत आहेत. आणि मित्रांनो जो पांढऱ्या कांद्याची गोलटी आहे अशा कांद्याला सोळाशे ते सतराशे अठराशे रुपयेपर्यंत पांढऱ्या कांद्याची गोलटी जात आहे. मित्रांनो निलाव हे उशिरा झाले, लवकर झाले, मला थोडं जायला उशीर झाला कारण आवक कमी असल्यामुळे निलाव हे लवकरच झाले. आणि मित्रांनो जो पांढऱ्या कांदा निलाव जर पाहिला तर पांढऱ्या कांद्यामध्ये सुद्धा सुधारणा पाहायला मिळते पंचवीसशे रुपये. मित्रांनो परवा बी परवाही पंचवीस रुपये बाजारभाव मिळत होता पांढऱ्या कांद्याला, आज हे पंचवीसशे रुपयेपर्यंत पाहायला मिळतोय. एक अर्ध लॉट मित्रांनो सव्वीसशे रुपये जाऊ शकतं कारण लहान वक्कल हे जाऊ शकतं, पण सरासरी बाजारभावामध्ये आज पांढऱ्या कांद्यासुद्धा सुधारणा आहे आणि जो चाळीतला कांदा उन्हाळ कांदा आहे त्यालासुद्धा सुधारणा पाहायला मिळते. आणि मित्रांनो जो लाल नवीन कांदा येतोय त्याचा बाजारभाव जर पाहिला एक नंबर क्वालिटीचा आणि मोठा कांदा येत नाही मित्रांनो, पण जो मीडियम कांदा नवीन लाल कांदा येतोय अशा कांद्याला पंधराशे रुपयेपर्यंत बाजारभाव मिळतोय. पण मित्रांनो लाल कांदा हा सध्या मार्केटमध्ये येत असताना खूपच खराब येत आहे असं पाहायला मिळतंय. त्यामुळे मित्रांनो याला बाजारभाव जो आहे पाहिला तर खूपच कमी मिळतोय. सध्या पांढरा कांदा आणि उन्हाळ कांदा जो आहे त्याला चांगला बाजारभाव मिळतोय आणि जो लाल कांदा आहे त्याला बाजारभाव योग्य असा मिळत नाही मित्रांनो, कारण पावसामुळे कांदा हा खूपच खराब झाला आहे. त्यामुळे लाल कांद्याला सध्या बाजारभाव हा कमीच आहे. मित्रांनो येणाऱ्या काळात सुद्धा बाजारभावामध्ये सुधारणा होणार का याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मित्रांनो अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक नक्की करा. धन्यवाद.